स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा पद्धतीची बाही डिझाईन खूपच सोप्या पद्धतीने बनवायला शिकणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच तुम्हालाही अशी डिझाईन बनवता येईल. तर बघा, इथे मी sleeves कट करून घेतलेली आहे, तर त्याची मेजरमेंट सांगते मी तुम्हाला. तर बघा, इथे ही चार इंचाची बाही होती, तर त्यामध्ये अर्धा इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. चौतीस साईजची बाही आहे, त्यामुळे साडेआठची घडी आणि दीड इंच ही कॅफाईट घेतलेली आहे आणि स्लीवचा आकार देऊन घेतलेला आहे. तर इथे मी आता पावणे दोन इंचाला मार्किंग करते आणि उभी तीन इंचाला आणि क्रॉसमध्ये लाईन ओढून घ्यायची आहे. दंडघेराच्या साईजनुसार वरचं माप चेंज करायचं आहे, पावणे दोन, दोन, सव्वा दोन. ओके, तर इथे मी ते कट करून घेतलेलं आहे कापड आणि याला आता आपण ब्लाऊज पीसच्या कापडावरती स्टिच करून घेणार आहोत. तर एकदम सावकाश खालच्या साईडने सरळ लाईनमध्ये पाव इंच एवढं मार्जिन पकडत शिलाई देऊन घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचे, जसं इथे मी घेतलेलं आहे. तर आता वरचा पार्ट जो आहे तो आपण स्टिच करणार आहोत. इथे पण पाव इंच एवढंच मार्जिन पकडायचं आहे आणि जिथे कोना आहे तिथे सुई खाली ठेवून मग अशा पद्धतीने फिरवून घ्यायचे, म्हणजे तो कोना व्यवस्थित स्टिच होतो. तर बघा, इथे मी डबल शिलाई देऊन घेत आहे, जेणेकरून ते निघणार नाही लवकर. आणि मधलं जे कापड आहे ते कट करून त्याला छोटे छोटे नॉचेस देऊन घेत आहे, म्हणजे जो आपला बाहीचा शेप आहे तो व्यवस्थित फोल्ड होईल. तर अशा पद्धतीने स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडंसं असं टोकदार वस्तूची मी मदत घेतलेली आहे. तर बघा, इथे अशा पद्धतीने याला सरळ करून घ्यायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचं आहे. तर खालच्या साईडने लगेचच तिथे दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. अगोदर आपण शेप पण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा, इथे अशा पद्धतीने वरच्या साईडने अगोदर शेप स्टिच करायचा आहे, म्हणजे खाली जर थोडंसं एक्स्ट्रा झालं तर ते खालच्या शिलाईमध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो. तर बघा, इथे मी शेपवरती दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर आता खालच्या साईडने सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथे कुठे एक्स्ट्रा होत नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित इथे फिनिशिंग सहित मी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर यानंतर कडेने जे एक्स्ट्राचं कापड आहे त्याला अस्तरची बाही जॉईंट करून घ्यायची आहे आणि ते कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी व्यवस्थितपणे एक्स्ट्राचं कापड हे कट करून घ्यायचं आहे, अस्तरच्या स्लीव्हजला कट नाही गेला पाहिजे. तर ते कट करून झालं आहे. तर इथे मी साडीतील कापड घेतलेलं आहे. तर याला बघा कशा पद्धतीने प्लेट्स टाकायच्या आहेत. अगोदर ते कापडचं सेंटर काढून घ्यायचे आणि मग अशा पद्धतीने एका साईडने चुन्या पाडून घ्यायच्या आहेत पाच सहा आणि त्यावरती लगेच लॉक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. नेक्स्ट टाइम काय करायचं आहे, चुन्या त्या साईडने न मारता इकडच्या साईडने तिकडच्या साईडने तिकडच्या साईडला मारायचे आहेत. तर इथे मी पिन लावून घेते, म्हणजे ते सिक्युअर राहतील, आपल्याला प्लेट्स टाकायला सोपं जाईल. तर बघा, आता या साईडने इकडं अशा पद्धतीने इथे प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत आणि सेंटरवरतीच घ्यायच्या आहेत त्या, म्हणजे लुक व्यवस्थित येतं.
तर बघा इथे मी पाच सहा प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. तर यावरती पण आता शिलाई देऊन घ्यायची आहे. तर बघा अगदी व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे त्या प्लेट्स निघणार नाहीत. डबल शिलाई देऊन घेतली तरी चालेल. तर बघा इथे अशा पद्धतीने मी सावकाश शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि आता या ज्या प्लेट्स आहेत त्यावरच्या साईडने आपण लॉक करून घेणार आहोत. तर लॉक करताना अगदी व्यवस्थित लॉक करायचे आहेत, एकदम सेम मार्जिन ठेवत, म्हणजे लुक व्यवस्थित येतं. तर बघा इथे मी एक एक प्लेट्स घेत त्यावरती शिलाई देऊन घेत आहे. जी इकडची प्लेट आहे तिचं तोंड तिकडे आहे, तर त्याच पद्धतीने त्यावरती हे करायचं आहे, शिलाई देऊन घ्यायची आहे, लॉक करत घ्यायचे बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही सांगण्यापेक्षा बघितल्याने लवकर लक्षात येतं, तर तुम्ही निरीक्षण करा म्हणजे मी कशा पद्धतीने करते, म्हणजे तुम्हालाही जमेल. तर बघा अशा पद्धतीने इथे मी शिलाई देऊन घेतलेली आहेत आणि प्लेट्स ज्या आहेत ते एकदम सेम साईजमध्ये आलेले आहेत. तर तुम्हाला बाहीवरती मी सांगते, तर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे सेंटरवरती आणि कडेने शिलाई देऊन लॉक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे शो बटन लावून घेणार आहोत आपण. आणि खालच्या साईडने जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एखादी डिझायनर लेस पण लावून घेऊ शकता. तर बघा इथे मी फुल स्टिच करून घेतलेला आहे, शो बटन लावून घेतलं, लेस लावून घेतली आणि आपल्या बाहीला अशा पद्धतीने फायनल लुक आलेला आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही यामध्ये खूप सारे चेंजेस करू शकता, आणखी तुम्ही ते छोटीशी लेस पण लावून घेऊ शकता. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ओके.